जुना करार एक असा काळ होता की त्या काळामध्ये परमेश्वर फक्त धार्मिकाशी बोलायचा, जे नियमांच्या अधीन आहेत त्यांच्याशी बोलायचा. येशूच्या येण्याने एक फार मोठा बदल घडला. जे परराष्ट्रीय होतो तुम्ही आणि मी, ते आपण स्वकीय देवाचे लोक झालेलो आहोत. जे आम्ही उकिरड्यावरती पडलो होतो, धुळीमध्ये बसलेलो होतो, त्यांनी आम्हाला उचलून अधिपतींच्या बरोबर आणून बसवलं आहे. ही केवळ त्या परात्पर देवाची योजना आहे. जे पापाच्या अधीन होते त्यांच्या भेटीला प्रभू आला प्रियांनो, आणि त्या काळामध्ये त्याने जकातदार आणि पापी यांचा उद्धार केला. परमेश्वर या दिवसांमध्ये मानव जातीच्या उद्धाराकडे त्याचं लक्ष आहे. किती लोक आमेन म्हणतील या गोष्टीला? हालेलुया. प्रभूला धन्यवाद. प्रभू पाहत आहे, प्रभूचं लक्ष आहे, माझी लेकरं कुठे आहेत, माझ्या लेकरांचं लक्ष कुठे आहे. तो इंटरेस्टेड आहे तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी.